श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, खूप स्थळे येतात परंतु जमत नाही. कुंडली ठीक आहे तरी देखील लग्नामध्ये अडथळे येतात. तर आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ यांचा असा एक सोपा परंतु प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो श्रद्धेने केला तर विवाहातील अडथळे दूर होऊ शकतात. मित्रांनो, आपणा सर्वांना माहीतच असेल, श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोटचे महान दत्तावतार मानले जातात. त्यांच्या नामस्मरणानेच अनेकांच्या आयुष्यातील अडथळे दूर झालेले आहेत. विवाहामध्ये होणारे विलंब, मानसिक ताण, योग्य जोडीदार न मिळणे या सर्वांसाठी स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवला जातो. चला तर पाहूया मग यासाठी एक मुख्य उपाय. लवकरात लवकर विवाह जुळण्यासाठी हा उपाय जर आपण केला तर आपल्याला 41 दिवसांमध्ये फरक पडतो. उपाय क्रमांक 1, स्वामींचा नामजप. दररोज सकाळी आंघोळ करून स्वामींच्या फोटोसमोर बसावे आणि 108 वेळा जप करावा. ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ हा जप आपणाला किमान 41 दिवस अखंडित करायचा आहे, खंड न पडता. जप करताना मनामध्ये विवाहाची प्रार्थना करावी, मला योग्य जोडीदार मिळू दे अशी स्वामींना विनंती करावी. आता पाहूया आपण उपाय क्रमांक 2, गुरुवारचा विशेष नियम. प्रत्येक गुरुवारी स्वामींना एक पिवळे फूल अर्पण करावे. बेसन लाडू किंवा साखर चणा याचा नैवेद्य अर्पण करावा. स्वामींची आरती म्हणावी आणि आरतीनंतर ही प्रार्थना करावी, स्वामी माझ्या विवाहामधील अडथळे दूर करा आणि माझा योग्य व्यक्तीशी विवाह जुळवून द्या. आता पाहूया उपाय क्रमांक 3. हा आहे सर्वात महत्त्वाचा उपाय. याने बऱ्याचशा व्यक्तींना खूप चांगले परिणाम मिळालेले आहेत. स्वामी चरित्र वाचन, दररोज एक अध्याय. श्री स्वामी चरित्र सारामृत वाचल्यास मनशांती मिळते आणि आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात, विवाहातील अडथळे कमी होतात असे मानले जाते. महत्त्वाच्या सूचना. मित्रांनो, हा विश्वास वाढवणारा भाग आहे. हा उपाय श्रद्धेने करा, मध्ये सोडू नका, नकारात्मक विचार करू नका, घाई करू नका. स्वामी योग्य वेळ ठरवतात. अनेक भक्त सांगतात की त्यांना वर्षानुवर्षे विवाहामध्ये अडथळे येत होते, विवाह जमत नव्हता, परंतु केवळ स्वामींचा नामजप सुरू केल्यानंतरच अचानक योग्य ते स्थळ आले आणि विवाह सुनिश्चित झाला.
स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. फक्त श्रद्धा ठेवा, नामस्मरण करा आणि स्वामींवर विश्वास ठेवा. सर्व गोष्टी स्वामींवर सोपवा. मित्रांनो, तुम्हाला देखील विवाहामध्ये अडथळे येत असतील तर कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि आजपासूनच हा उपाय सुरू करा. बघा, तुम्हाला नक्कीच योग्य ते स्थळ मिळेल आणि लवकरात लवकर विवाह जुळून येतील. श्री स्वामी समर्थ.